देतो म्हणे.
हे का? बरं बरं.
हा, तर मी सुरू केला, आपण डॉक्युमेंट दिलं शंभर बाय शंभर.
हा, हीच लोक होती ना त्या याच्यावर.
हा, तर ते म्हणे आम्ही
ते बरोबर आहे. त्याला
हा हा
कारण शॅम्पू असते नीट याच्यात.
हे ओपनिंग करीत जरा. तर दोन कोटीमध्ये एक चांगलं गाव उभं राहतं. म्हणजे हे एवढे पैसे खर्च करतात ना शासन. आता हे सेवक ट्रस्टनं जे हे केलं, तर आपल्या शासनाच्या एका रूमच्या याच्यामध्ये तुमची अख्खी शाळा करू तुमच्या का चूक आहे? बरोबर. तर ते अशा पद्धतीचं जर झालं भारी आहे. चला आता ते व- हे जे ते ना कॅन्सल झाले, जसं ते करिअर अकॅडमीवाले घेतात ना तसं. आणि संध्याकाळी सात वाजता किंवा सात वाजेपर्यंत खेळतील, सात ते दहा अभ्यास करतील आणि त्याचं ते फीस सगळं कंपनी देईल. पण ते म्हणे आता आमच्या याच्यात त्या बाबतीतलं की ती संध्याकाळची रिस्क उचलायची का नाही उचलायची मुलांची मुलींची, ठीक आहे. तर त्याच्यामुळे ते हां हां
त्यांच्याकडून जेवढं शक्य आहे ना तेवढं करतील.
अं, मामा एखादा मुलगा आपण कोणाला तरी म्हणलो होतो ना रे तेव्हा द्वारकाला,
हा, त्या पप्पूला म्हणलं होतं परमेश्वरला.
तर त्याची पगाराचा आपण थोडंफार जादा नाही पण थोडंफार कोणाकडून तरी एक माणूस जोडून देतो.
त्याला म्हणलं पण करासाठी पोर इच्छुक पाहिजे ना.
हा नाही गावातला लागेल ना
गावातलं.
एवढं लंब हे धरीन का रे पण हे?
चौदा फुटाचा आहे तो.
कोणी बनवलंय?
कॉन्ट्रॅक्टर.
पण मस्त हलकं आहे एकदम मामा, फार जड नाही.
त्याला रेडीमेड आणि बनवून आणलं.
मग हे याच्यात आधी काऊन नाही टाकून घेतलं? वरचा आपला लोकांचा विषय राहिलाच, पण त्यांना नंतर घेऊ.